हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात ही बाळूमामांच्या आरतीपासून वगैरे पूजेपासून झाली आणि तिथून आम्ही सगळे आवरून पटकन आलो हॉलमध्ये, कारण आज होतं दादा आणि आरतीचं म्हणजे माझ्या वहिनीचं दोघांचं ह्या डोहाळ जेवण. तर डेकोरेशन कसं झालं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढे अजून तयारी इथे चालूच होती, कारण अजून भरपूर लोकं वगैरे येणारच होती. तोपर्यंतच आमची इथे आम्ही लवकरच आलो होतो, कारण एक छोटासा प्रॉब्लेम झाला होता, तो मी पुढे सांगतेच तुम्हाला. आणि मी अशी तयार झाली होती, कशी दिसते ही साडी मला आणि कसा झाला आहे माझा लुक हेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथे दादाच्या नाईच्या गप्पा चाललेल्या होत्या. परत मी तिथून पटकन आले आणि वाट्यांमध्ये हळदी कुंकू वगैरे काढलं, कारण कसं आलेल्या सगळ्या बायकांना हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायचं होतं, कारण राहिलाच नको कोणी असं म्हणून पटकन मी जो जसं येत होते ना लोकं तसं मी लावून घेत होते. आणि बाकीच्या सगळ्यांची पण तयारी वगैरे चालू होती वरती, कारण अजून डेकोरेशन वगैरे चालूच होतं. इथे सगळे आलेले जितक्या बायका वगैरे होत्या त्यांना मी हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. थोडं आत्ता इथून चालू होते पाहुणे वगैरे यायला, फोटोग्राफर वगैरे हे सगळे आले होते, कारण तयारी आता पटकन करायचीच होती. ही आहे माझ्या आजीची बहीण बरं का, इरकल साडी साडीमध्ये जी आहे ना ती. आणि हे गावातले सगळे बाक गप्पा वगैरे ह्या गोष्टी चालूच होत्या. इकडून आई वगैरे आणि मा मामी वगैरे सगळे आले होते, म्हणजे ह्यांची मामी हे सगळे आले होते. हळूहळू सगळे पाहुणे यायला सुरुवात झाली होती, पण एक छोट्याशा प्रॉब्लेममुळे ना खरंच तरीही पटकन उरकून घेतलं पटापट. जाऊ देत म्हटलं, आता काय करणार ना, काही छोटे मोठे प्रॉब्लेम. आणि ती गोष्ट अचानकच झाली होती, ते काही असं म्हणजे कोणी काही करू शकत नाही त्या गोष्टीला. आणि इथे मी जिला कुंकू लावते ती माझी मोठी बहीण आहे, माझी माझ्या सगळ्यात मोठ्या मा म मावशीची मुलगी. आणि ही बसलेली पोपटी साडीवाली ती माझी तीन नंबरची मावशी आहे. आणि मी ज्यांना हळदी कुंकू लावते ती माझी मामी. तयारी इथे चालूच आहे. इथे आई वगैरे सगळे बसलेले आहेत बघा, आई आणि म्हणजे स इथे अजून निम्मी तयारी चालूच होती, कारण हे एवढंसंच राहिलं होतं आणि तेही आवरलं पटकन. आणि आमची गडबड चालू होती की पटकन उरकून घ्यावं, कारण असतं काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे पटापट आम्ही उरकून घेतलं. जाऊ देत म्हटलं, आता काय करणार. आणि इथे दादा बघा कशी काळजी करतो बायकोची. आणि इथे पूजाने वगैरे बाकीचं तिची साडी वगैरे हे सगळं आणून ठेवलं पटकन, कारण सगळ्यांनी केल्याशिवाय काही हे पटकन होणार नाही. दोघांचं इकडे बसू का इकडे बसू, इकडे बसू का इकडे बसू असं चालू होतं, म्हणजे ल असं डावीकडे का उजवीकडे असं चाललेलं असतं. दादाला मी कुर्ता वगैरे घाल म्हटलेलं, पण त्याचं वेगळंच, नको नको मला ज्यात कम्फर्टेबल वाटते ना तेच मी घालणार. तर ठीक आहे जाऊ देत, आता त्याला जे आवडतं आहे ते आव ठीक आहे म्हटलं. आणि डेकोरेशनसाठी ना मी मम्मीच्या इतक्या शिव्या खाल्लेल्या आहेत ना की काय सांगायला नको. मम्मीचं असं म्हणणं होतं की नको एवढा उगाचच नको खर्च करायला असं, पण आता आहे तर करावं ना. मग इथे नाना नानी म्हणजे हे माझ्या मम्मीचे मामा मामी आहेत, तर आय आहेर वगैरे करण्याचं त्यांच्याकडेच दिलेलं होतं सगळ्यांना. त्यांनी मस्त आहेर वगैरे केले. कार्यक्रम पण खूप छान पार पडला आणि मस्त मज्जाही आली सगळ्यांना, छान झाला कार्यक्रम. इथे कपडे वगैरे सगळे म्हणजे आहेर म्हणजे जो मामी म्हणजे आरतीच्या माहेरवरून म्हणजे माते ही माझ्या मामा मामाचीच मुलगी आहे माझ्या, त्याच्यामुळे तिकडून आलेला आहेर वगैरे हे करून घेऊन मग ती साडी वगैरे चेंज करणार आहे. आणि ह्या साडीवर पण तिने पटकन असे सिम्पलच आवरलेलं होतं, कारण तिला तेच तिचं पोट, ते आता नववा महिना चालू आहे तिला, त्याच्यामुळे कसं आहे माहिती आहे का, व थोडं वरचे वर आता थोडंसं प्रॉब्लेमच होतो ना. आणि परीचं कसं मध्ये मध्ये लुडबुड चाललेली आहे बघा. आणि इथे आमची भामाजी उभारलेली आहे, म्हणजे ती माझ्या आय आजीची मोठी बहीण आहे. आणि इथं फोटोग्राफरचे सगळे फोटो वगैरे काढणं चालू आहे, असं करा तसं करा, हे सगळं चालूच असतं ना. इथे आमची नानींचं फोटोच्या पोस्टसाठी बघा पदर वगैरे नीट करणं हे ते पटापट सगळ्यांचे आहेर वगैरे उरकले आणि छान असा कार्यक्रम पार पडला बरं का. पण आमच्या दोघांची आणि बाकी सगळ्यांची इतकी धावपळ झाली ना की काय सांगायलाच नको. मला तरी काय जेवताना तर मला काही जेवूच दिलं नाही असं झाले. आणि इथे आता मम्मीला मामींना हे सगळ्यांचे आमचे आहेर वगैरे घेणार देत आहेत. तर नानीने पटकन मम्मीला वगैरे पण मा आजीने मामी त्यांनी जे आणलेलं होतं ना आहेर आहेराची साडी वगैरे ते सगळं आहेर वगैरे केलं. मग मम्मीने साडी वगैरे चेंज करून घेतली, कारण कसं पटकन उरकायचंच होतं, आम्हाला खूपच गडबड झाली होती. राहू द्यात आता मम्मीला, मम्मी म्हणत होती राहू दे राहू दे, नाही आम्ही नेसूनच ये म्हटलं. आणि इथे मग दादाजीने ह्यांच्या दोघांचे फोटोचे पोज वगैरे फोटो वगैरे काढून घेतले. आणि हृदयचं बघा इथे मध्ये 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 कसं चालले, परी आणि हृदयची ब मज्जाच मज्जा होती, कारण इकडून तिकडे तिकडून इकडे असं चालूच होतं. आणि दादाला बरं फोटोग्राफरने तरी ना एवढं सगळं करायला लावलं, कारण तो अजिबातच करत नव्हता, नको असं नको तसं नको, जास्तच जरा लाजतो तो. पण आरतीला आहे हौस, तिला वाटतं की हे करावं ते करावं. मग इथे आम्हालाही जो तिकडून आय आलेला आहेर असतो ना, म्हणजे नंदेलाही करतात, तर तो आहेर आम्हालाही दिला, म्हणजे हृदयला परीला मला आणि यांना पण कपडे वगैरे सगळं पूर्ण पोशाख असतो ना तो केलेला होता मामा मामीने आमच्या. तर ते आणि मम्मीनेही त्यांच्या सगळ्यांनाच केला होता. गुड्डी म्हणजे माझ्या मामाचे दोन्ही मुलं, दोन्ही तिन्ही मुलं पण आर पूजाचं लग्न झाले म्हणून तिला काही हे केलं नाही, पण बाकीच्यांना केलं. आणि तिथे आयार वगैरे आमचा चालू होता, सोबतच फोटो वगैरे काढणं, फक्त व्हिडिओ तेवढा आम्ही केलेला नाही, फक्त फोटो वगैरे बाकी सगळं झालं. कारण जाऊ दे, छो हाऊस तरी झाली, छान वाटतं. आणि पूर्ण डेकोरेशन आहे ना नंतरने आम्ही हे केलं, इतकं मस्त वाटत होतं ना, खरंच खरंच खूप छान झालं होतं डेकोरेशन वगैरे, मला तरी खूप आवडलं.
देत होते.
केल्यासारखं इतकं छान वाटतं ना, मस्त जाऊ दे म्हटलं.
रांदी देत होते.
थोड्याशा शिव्या खाल्ल्या मम्मीच्या, पण छान झालं होतं मस्त, सगळे खूप छान झाले म्हटले सगळ्यांनी, छान सगळ्यांना छान वाटलं की नाही खरंच खूपच छान झालं.
हॅलो. हा. हा, चांगला आहे मग.
इथं बघा आरतीचं बेबी शॉवर, आता काय बेबी को काय येतोय काय माहिती, बघूयात.
अहो आमचे आमच्या आजी दुसरीकडे आहे, इथं सोला.
आता इथे सगळे आम्ही बसलो होतो, बाबाला वगैरे पण आहेर चालू होता आणि आलेले लोक वगैरे इथे माऊ हे सगळ्यांच्या गप्पा चाललेल्या होत्या. आणि आहे ना निम्म्याच्या वरती ना लोकं आलेच नाहीत, कारण आमच्या गावाकडे ना म्हणजे ती बहीणच लागते आमची, तर.
तिच्या बाळाला अचानक सिरियस होतं, त्यामुळे ना अर्ध्याच्या निम्म्याच्या वरती लोकं तिकडंच होते आणि मामाही दवाखान्यातच होता. तिथून परत मामा आला होता पटकन थोडंसं येऊन जावं म्हणून. तोपर्यंत बाळाला काही झालं नव्हतं, पण आमचा कार्यक्रम वगैरे सगळा झाला आणि बाळ गेलं. त्याच्यामुळे ना आम्हाला वाईट वाटलं, कारण शेवटी जवळचंच, खूप जवळचं आहे. माझ्या मम्मीच्या चुलत बहिणीची मुलगी आहे, तिचं बाळ होतं ते. मग आता इथे बघा दादाचं कसं असतं, मध्ये मध्ये चालूच नखरे, खूप नखरे करतो हा. आणि इथे मम्मीच्या वगैरे गप्पा चाललेल्या होत्या सगळ्यांसोबत. आलेल्या बायकांना साड्या वगैरे सगळं द्यायचं होतं. मम्मीची गडबड इथे की द्या सगळ्यांना, कोणी असंच जायला नको वगैरे, हे सगळं असतं ना आपल्या इकडे की हे ते विशालच्या आणि माऊच्या इथे गप्पा चाललेल्या होत्या, बाबाच्या इकडे तिकडे, हे असं चालूच राहतं सगळ्यांचे. आणि मुलांची गडबड वेगळीच. पण एकच प्रॉब्लेम, एवढं सगळं झाली आणि एकच प्रॉब्लेम झाला. इथे परी बघा, परीला हा नवीनच ड्रेस घेतला होता. इथे माऊ मी, माऊलाही वेगळंच टेन्शन होतं, काय करणार आता, सगळ्या गोष्टी ना मुद्दाम झाल्यासारख्या होतात. पण जाऊ देत, ठीक आहे, आता काय करायचं. इथे सगळं ही ही पण माझी बहीण, ह्या दोघीही माझ्या बहिणी आहेत, गीता आणि आमची दिदा. त्या त्यांचं त्या दोघी ना तिची ओटी वगैरे भरून घेत होत्या. मी गेले होते मध्ये, म्हणजे भरपूर ह्याला. मग त्यांना म्हटलं की आता तुम्ही करा. मग इथे सगळे जे फराळीचे ताटं वगैरे आणलेली ना, आमच्या लक्षातच नव्हतं ते काढायचं. आणि कसं होतं ना, सगळे आयर वगैरे करत होते, मग ते पडायला वगैरे नको, त्याच्यामुळे ना, आणि व्हिडिओचं नव्हतं, त्यामुळे जाऊ देत म्हटलं, काय नाही, नंतर ही ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही. ते फोटोग्राफर म्हणले की मी फोटो वगैरे घेतो तेवढाच म्हणून, तर ठीक आहे म्हटलं. आम्ही इथे दिदीचं आणि माझं काढणं वगैरे चालू होतं. आणि हृदयला हा फुगा कोणी घेऊन दिलेला काय माहिती, ह्याचं एक आत्ता मी बघते हे, कारण कार्यक्रमात अजिबात माझं त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. आई वगैरे आल्या होत्या, त्याच्यामुळे ना आईंनीच त्यांच्याकडे लक्ष दिलं. मम्मी हे सगळेच होते ना, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शनच नव्हतं. आणि मम्मी आई जो जोपर्यंत इथे होती ना तोपर्यंत तर मला अजिबातच काळजी नव्हती ह्या दोघांची, कारण तीच आंघोळ वगैरे सगळं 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 तीच बघत होती. आणि इथे आमच्या तिघींचं चाललेलं आहे. आणि माझी जी मोठी बहीण आहे ना, ती प्रेग्नंट असल्यामुळे ना ती बाजूलाच बसलेली होती, कारण तिला बेडरेस्ट सांगितलेली, तरी ती कार्यक्रमाला वगैरे आली, त्याच्यामुळं बरंच म्हणायचं, कारण तिला बेडरेस्ट सांगितलेली, तिला पण आठवा महिना आहे. असं आहे ना सगळ्यांचं. आता ह्यावेळेस आमच्या घरात दोन दोन बाळ येणार आहे, तिचं एक आणि आरतीचं एक. आता काय काय होते काय माहिती. आणि इथं आमची तयारी वगैरे चालू आहे बघा मस्त. ही थोडं थोडंसंच आणलं होतं, कारण काय करायचं एवढं आणून तरी कोण खाणार आहे त्याला. मग हे सगळं काढून वगैरे ठेवलं मस्तपैकी. आणि खूप असतं बरं का, पण आहे ना जेवढं आपल्याकडून जमेल ना तेवढं करायचं, असं आमचं चाललेलं. आणि छान कार्यक्रम झाला, मस्त झाला, सगळं जेवण वगैरे हे सगळं खूपच सुंदर झालं होतं. आणि इथे ती म्हणत होती की फोटो वगैरे काढताय तर पसरून वगैरे ठेवूया. आणि इथं कुणीतरी मागितल्यावर दिदी आहे ना, बारकी मुलं मागत होती ना, मग ती देत होती सगळ्यांना असं तसं.
आणि इथे आता जे आलेले बायका असतात ना, त्या सगळ्या आहेत ना, त्यांना म्हणजे तिच्यासाठी ज्या साड्या वगैरे आणलेल्या असतात ना, ते सगळं देत होत्या. आणि तिथून मग आरती खाली आली, कारण ती तिच्या माहेरून जे शिदोरी आणलेली असते ना, त्याला गरोदरबाईने ओ ओलांडून जायचं असतं, असं असतं. आणि किती सुंदर दिसत होती बघा ती, खरंच खूप छान दिसतीये. जसं प्रेग्नेंट राहिली ना तशी अजून जरा जास्त, आधीच ती छान दिसते आणि अजून जरा छान दिसायला लागली आता. मग इथे परत ते स्टेजवर आले आणि सगळ्यांची गडबड चालू झाली. आणि इथे जे आणलेली शिदोरी वगैरे असते ना, म्हणजे तेलच्या बाकीचे जे काय काय असतं ना, ते सगळं पाच सात सुवासीन बायांना आंबट भात, पुरणावळ हे सगळं असतं बरं का. ह्यावेळेस नसतं, सातव्यात पाचव्यात असतं, पण मामीने सगळंच करून आणलेलं होतं. आणि इथे आमची दिदी बसलेली होती आणि माऊचं चाललं होतं. बायका आलेल्या सगळ्या बायकांना त्या दोघी साड्या वगैरे देत होत्या, कारण कसं आहे ना, पट असं कुणी जायला नको. आणि ते झाल्यानंतर लगेचच जेवायला वगैरे बसवायचं होतं. आणि इथं मुलांचं बघा गडबड, खेळ वगैरे चालली होती आणि यांची पण चाललेली होती धावपळ, कारण आता जेवणाचे वगैरे बघायचं होतं, कारण बाळाचं जास्तच सिरियस होतं. अजून काही ते म्हणजे गेलं नव्हतं, पण सिरियस खूप आहे म्हणून सांगितल्यानंतर पटापट आम्ही कार्यक्रम उरकून घेतला आणि जेवायला वगैरे लगेचच आता बसवलं पंगत. कार्यक्रमाची तयारी इतक्या दिवसांपासून करत होतो ना, त्याच्यामुळे ना मला तर खूप हौस आली होती, पण असं काहीतरी होईल असं वाटलंच नव्हतं. इथे दिदी बसलेली होती. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की.